म्हणून मी जाणार होतो, पण जेव्हा मला कळलं की निकिताताईचं व्याख्यान आज होणार आहे, त्यामुळे तिला शुभेच्छा देण्याकरता आणि तिचं व्याख्यान ऐकण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालोय. आज या पहिल्या महाराजांच्या पुतळ्याच्या स्थापनेच्या नंतर पहिल्या वर्षी होत असलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व आपल्या गावातील ग्रामस्थांना खूप खूप मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. आणि जसं ताईने या ठिकाणी सुरुवात केली आहे तशी मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या ह्या गावामधून अनेक व्याख्याते तयार होतील आणि फक्त अवधामध्ये नाही, जिल्ह्यात नाही, तर या संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये या अवधानचं नाव घेऊन जातील आणि अवधानचं व्याख्याते आलेले आहेत असं नाव या संपूर्ण देशामध्ये होईल, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आजच्या या दिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. थांबतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. आता डायरेक्ट व्याख्यान घ्यायचं. आणि मी विनंती करतो निकिता ताईला की त्यांनी आजच्या या व्याख्यानाला या ठिकाणी सुरुवात करावी.
तसेच आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त नितीनदादा वाघ आणि प्रवीण भाऊ अग्रवाल यांच्याकडून या कार्यक्रमास मोतीचूर लाडूचं प्रसाद म्हणून जागेवर आपल्याला वाटप होणार आहे. तरी जागेवर आपल्याला प्रसादाचा लाडू येईल याची आपण नोंद घ्यावी.
सर्वांना जय शिवराय. एकदा फक्त जोरात माझ्या मागे महाराजांची एक घोषणा घ्या. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, तुळजा भवानी माते की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. आपण महाराष्ट्राच्या आराध्य दैवत तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादाने आज ज्यांच्यापुढे आपण सर्वांना संबोधतो असे राजाधिराज छत्रपती शिवाजी राजांच्या आशीर्वादाने शिवप्रतिष्ठान समिती आणि समस्त अवधान गावकरी यांच्या संयुक्त विद्यमानाने या भव्य अश्वरूढ शिवस्मारकाच्या प्रथम वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आयोजित या शिवव्याख्यान कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा आणि बोलण्याचा सन्मान मला लाभला. ही माझ्यासाठी एक केवळ संधी नाही तर ही केवळ माझ्यासाठी एक संधी नाही तर एक शिवधर्माची सेवा आहे असे मी मानते. ही माझ्यासाठी अत्यंत गौरवाची आणि भावनिक बाब आहे. या पवित्र व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवप्रतिष्ठान समितीचे सर्व मान्यवर पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे विविध मान्यवर पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे आदरणीय सदस्य, अवधान गावाचे कष्टकरी शिवभक्त, मातृभूमीप्रेमी ग्रामस्थ, बंधू भगिनी, आज आपण इथे केवळ एक वर्धापन दिन साजरा करायला जमलो नाही आहोत, तर आपण एक इथे जमलो आहोत ते इतिहासाला उजाळा द्यायला, ज्याने मूठभर मावळ्यांच्या मदतीने जगातल्या सर्वात मोठ्या सत्तांना हरवलं. म्हणजेच शिवराय हे फक्त नाव नाही, तो एक विचार आहे, हे एक ज्वालेची ज्वाला आहे. या अन्या अन्यायाच्या अंधारात न्यायाचा मशाला मशाल बनतो, ज्यांच्या चरित्रात पराक्रम आहे पण त्याही पेक्षा नीती आहे, ज्यांच्या तलवारीत धार आहे पण मनात प्रजेविषयी प्रेम आहे, ज्यांनी धर्माला, मातृभूमीला आणि स्त्री सन्मानाला राजकारणाच्या वर आणून ठेवलंय. आज त्यांच्या विचारांवर आधारित स्मारकाचा वर्धापन दिन साजरा करताना केवळ एक इतिहास आठवत नाही आहोत, तर आचरणात आणणाऱ्या निर्धारात निर्धार करतोय. म्हणूनच या व्याख्यानाचा उद्देश आहे शिवरायांचं चरित्र फक्त ऐकणं नाही तर ते आत्मसात करता येणं या शिवचरित्राचा एक अर्थ आहे. मी सुरुवात करते बहादूर खानाची लढाई. अशी लढाई खेळली गेली की एकाही मावळ्याचं रक्त सांडलं नाही गेलं, अशी महाराजांनी एक लढाई खेळली. ती लढाई म्हणजे बहादूरगड, बहादूर खानाचा गड. कोणता गड? बहादूर खानाचा गड. लढाई खेळायची आहे पण मोक्याची जागा कोणती, जिथं आपल्याला सोनं जास्त घावेल, अशी मोक्याची जागा जिथं आपल्याला सोनं जास्त घावेल ती मोक्याची जागा म्हणजे बहादूरगड. महाराजांनी युक्ती लावली, हंबीर मामांना बोलावं पाठवलं. हंबीर मामा आले, महाराजांनी सांगितलं, हंबीर मामा आपल्याला एक मोक्याची लढाई लढायची, पण ती कोणती लढाई? बहादूर हंबीर मामांनीही तेच उत्तर सांगितलं, महाराज एकच गड, बहादूर खानाचा गड. कोणता गड? इथंच आहेत ना, बहादूर खानाचा गड. मोक्याची जागा जर शोधली पण यांना या गडात दुसरी, महाराजांनी याच्यात दुसरी अट टाकली. ती अट म्हणजे या या अटीमध्ये एकच होतं, महाराजांना हे हे जे युद्ध होतं हे चार महिने थांबवायचं होतं. किती महिने? चार महिने. का? कारण त्यावेळेस मृग नक्षत्र महाराज आपल्याकडे असतं आणि मृग नक्षत्रामध्ये ही शेती केली जाते आपल्याकडे, बरोबर ना? शेती केली जाते. तर ते शेती शेती करण्याचं कारण असं, माफ करा, शेती शेती करायला आपले सैनिक गेलेलं होतं. महाराजांकडे त्यावेळेस फक्त गडावरती दहा हजार सैनिक होतं. मग हंबीर बाबांनी तर युक्ती लावली. हंबीर बाबा म्हटले, महाराज माझ्याकडचं वीस हजार सैन्य आणि तुमच्याकडचं दहा हजार सैन्य. हंबीर बाबांची बुद्धिमत्ता बघा, इथे लढाई तर खेळायची, पण हंबीर बाबांनी ते इतकं भारी प्लॅनिंग केलंय ना. हंबीर बाबांनी तर इतकं भारी प्लॅनिंग केलं. हंबीर बाबांनी सैनिकांच्या दोन तुकड्या केल्या. किती तुकड्या केल्या? दोन तुकड्या केल्या. दोन तुकड्या केल्यानंतर हंबीर बाबांनी गडाच्या पुढून वीस हजार सैनिक पाठवलं आक्रमण करण्यासाठी आणि हंबीरगडाच्या सॉरी बहादूरगडाच्या पाठीमागून दहा हजार सैनिक घेऊन हंबीर बाबा पाठीमागे उभे राहिले. आपल्या मराठे आले, मग त्या मराठ्यांनी आक्रमण केला. हर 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 महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. त्यांनी जयघोषाचा नारा केला आणि आवाज आला, ललकारी आल्या, तलवारी निघाल्या, सर्वच गडाच्या बाहेर येऊन उभे राहिले. बहादूर खान बहादूर खानाने एका सैनिकाला बाहेर पाठवलं आणि बघितलं तर बहादूर खान विचारतो, कोण आहे? सैनिक म्हणतो, मराठी हुजूर. मराठी दिवसा? मराठी तर रात्रीच येतात, मराठी दिवसा कसे आले? बहादूर खानाला वाटलं आपल्याकडे तीन लाख सैनिक आहे म्हणजे मराठे तीस लाख तरी असतील. आजचा बहादूर खानाला भास झाला. बहादूर खानाला भास झाला. बहादूर खान गेला. बहादूर खानाला काही समजेना. बहादूर खान पुढे आला. बहादूर खानाने सर्व सैनिक गोळा केलं आणि म्हटला, चलो हमला करो. बहादूर खान गेला पुढे. बहादूर खानाला असं वाटलं आता तलवारी काढणार, आता आता शमशीर काढणार, आता हर हर महादेव, आता लढाई होणार, आता मारामारी होणार. पण तसं काही झालं नाही. जसाही बहादूर खान आणि बहादूर खानाचे सैनिक धावले तितक्यात मराठ्यांनी रिव्हर्स गेअर टाकला. भागो! सगळ्यांनी रिव्हर्स गेअर टाकला. मराठी पुढं बहादूर खान मागं, मराठी पुढं बहादूर खान मागं, मराठी पुढं बहादूर खान मागं. बहादूर खानाला काही समजेना. मराठी जंगलात लपली. बहादूर खानाला ताणला ताणला ताणला, पार ताणला पार ताणला, इतका ताणला त्याला पुण्याच्या जवळ कात्रज, पुण्याजवळून बहादूर खानला शंभर किलोमीटर अंतरावर आहे. इतका ताणला. काही मराठे कात्रजच्या घाटात तर काही मराठे देहूला, असे ते लपले. आणि लपून बहादूर खानाला असं वाटलं भिलेत वाटतं. बहादूर खानाला वाटलं भिलीत बहुतेक. तो माघारी यायला लागला. जितम जितम जितम, ते नाही का आपण म्हणतो एखादी गोष्ट आपल्याला भेटण्याच्या दावे आपल्याला असं वाटतं ना मी जिंकलोय, झालंय माझं. तसं बहादूर खानाला वाटलं जितम जितम करत ढोल नारे ताशांचा तो आवाज करत परत आला. पण परत मराठ्यांनी मागून मागून परत आले आणि मराठी म्हणले, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. तलवारी काढणार, आता तलवारी काढणार, आता शमशीर मारणार, आता मारामारी होणार. बहादूर खान परत बसला. मराठी परत रिव्हर्स गेट टाकलं. भागो, सर्वच पळाले, सगळे लपले. बहादूर खान परत गेला, परत त्यांच्या मागे पडत. मराठी पुढं बहादूर खान मागं, मराठी पुढं बहादूर खान मागं, असं चालत राहिलं. बहादूर खानाला वाटलं आता काही यायचं नाही. परत बहादूर खान तिथे थांबला आणि बहादूर खानाचा एक सैनिक आला. तो म्हटला, हुजूर लगता है मराठी भाग गए. तू काय बस, तू शांत बस, मला माहिती मराठे घाबरणारे नाहीयेत. तो गेला, परत माघारी यायला लागले. मराठ्यांनी इतका धाव काढला, इतका धाव काढला, त्या बहादूर खानाला काही समजना, बहादूर खानाला समजना. त्याला वाटलं हा काय लपाछपीचा डाव चाललाय का? त्याला बहादूर खानाला फक्त एक चकवा द्यायचा होता. चकवा माहिती ना आपल्याकडे, एक चकवा द्यायचा होता. चकवा त्यांनी दिला आणि हंबीर मामाने पाठीमागून वार केला. कुठे? बहादूर गडावरती. बहादूर गडावरती हंबीर मामाने आक्रमण केला. ते काय, ते बाहेर त्यांचे पंटर बसलेले होते, ते काय वॉचमॅन, त्यांच्या दोन कानफटात वाजवून ते गेले. सोनं लुटलं, सोनं नाणं लुटून हंबीर मामा निघून गेले. इकडे मराठ्यांनी धाव काढलं तर मराठे पळून गेले, म्हणजे पळाले नाही तर ते लपले. कुठे? पुण्याजवळ देहूजवळ कात्रजच्या घाटात मराठी असे लपले. त्यांना चांगलं शंभर किलोमीटर ताणलेला होता. त्याला असं वाटलं बहुतेक गेले. तो आला तिकडं, जितम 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 करत करत आला, गडाजवळ आला. गडाचा तर पाक धुरच झालेला वाटतोय. त्याला वाटलं हे काय झालंय. त्याने एका सैनिकाला बोलवलं. क्या हुआ था? मराठे आए थे हुजूर. तो हम किसके पीछे भाग रहे थे? मराठों के हुजूर. नहीं नहीं नहीं, मुझे कुछ समझ में ना रहे. त्याने परत विचारलं, फिर से बताओ कौन आया था? मराठे हुजूर. तो हम किसके पीछे भाग रहे थे? मराठों के हुजूर. असं फसवलंय का? त्याला त्यावेळेस लक्षात आलं, असं फसवलंय व्हय? बरं बरं ठीक आहे. तर महाराजांनी म्हटलं, हंबीर मामाने तर गड लुटलाच, पण महाराजांना याची कल्पना होती आज ना उद्या बहादूर खान गड पाडण्याची शक्यता आहे, असं महाराजांचं एक लॉजिक तिथे लागलं. महाराजांना चार महिने युद्ध थांबवायचं होतं. हे युद्ध हा आता घडलेलं युद्ध चार महिने थांबवायचं होतं. याचं कारण असं, महाराजांचं सैनिक हे मराठी सैनिक होतं. मृग नक्षत्र आपल्याकडे शेती केली जाते, सर्व सर्वच सैनिक शेती करण्यासाठी गावी गेलेले होते. महाराजांना चार महिने थांबवायचं होतं. महाराजांनी ती युक्ती वापरली आणि बहादूर खानाला पत्र लिहिलं. त्या पत्रात असं म्हणताय महाराज, महाराज म्हणताय, बहादूर खान साहिबा, आमच्या हंबीर मामाने तुम्हाला लईच लुटलं, असं महाराज त्या पत्रामध्ये सांगताय. हंबीर बहादूर खान बहादूर खान साहिबा, आमच्या हंबीर मामाने तुम्हाला लईच लुटलं, याबद्दल आम्ही तुमचं ते सोनं जे ना, सोनं नाणं घेतलंय ते आम्ही तुम्हाला परत द्यायला तयार आहोत आणि आमचा मुलगा संभाजी महाराज तुमच्याकडे ओलीस टाकण्यासाठी तयार आहोत. ओलीस म्हणजे गहाण ठेवणं.
ओलीस म्हणजे गहाण ठेवणं, ओलीस टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत. तिथे महाराजांनी ते पत्र पाठवलं, ते पत्र गेलं, महाराजांचं वकील ते पत्र घेऊन गेला, बहादूर खानाने ते वाचलं. पण पण त्या पत्रात एक शेवटी अट टाकलेली होती. मला या पत्रावर मी हे तुम्हाला सर्व देण्यासाठी काही संभाजी महाराज ते सोनं नाणं ओलीस टाकण्यासाठी तयार आहे, पण याचा यासाठी महाराजांनी अट टाकलेली होती. ती अट अशी की या पत्रावर मला औरंगजेबाचा सही शिक्का हवाय, सही शिक्का हवाय. महाराजांनी इथंच त्याला गुंतवला. सही शिक्का घ्यायचं म्हटलं म्हणजे मग त्याने होकार दिला, पण त्याला हे माहिती नाही की महाराजांचं डाव काय, महाराजांची युक्ती काय आणि कशासाठी. शेवटी ते मांस खाणारेच, त्यांची बुद्धी जड असणारच ना, शुद्ध भोजन नाही, त्यांची बुद्धी जड असणारच. त्याने तिथं सांगितलं, महाराज महाराजांना होकार दिला, होय ठीक आहे, ते काय सोनं नाणं संभाजी महाराज देतात ते घेऊन या आणि हे आपलं देऊन टाका, ते काय सही शिक्का मागतो ते देऊन टाका. बहादूर खानाचा वकील गेला, त्याला सही शिक्का घे घेऊन आणण्यासाठी म्हणजे घेण्यासाठी म्हणजे त्याला जाण्यासाठी आग्र्याला जाण्यासाठी लागला एक महिना. सही शिक्का करायला, सही शिक्का कागदपत्र करायला त्याला लागले दोन महिने आणि माघारी यायला लागला एक महिना. किती महिने झाले? चार महिने झाले. किती महिने युद्ध थांबवायचं होतं? आला आला बहादूर खानाचा सैनिक. बहादूर खान म्हटला जा, ते काय सोनं नाणं देत आहे, संभाजी महाराज देत आहे, ते तेवढं घेऊन या. गेला बहादूर खानाचा वकील गडावरती, महाराज हे घ्या, ते काय तुम्ही शिक्का मागितलाय ते देऊन द्या, आणि ते काय संभाजी महाराज देत आहे ते सोनं नाणं देत ते आम्हाला देऊन द्या. महाराज म्हटले कोणतं सोनं नाणं, कोणते संभाजी महाराज? अरे असा कोणता पराक्रम तुमच्या बहादूर खानानं गाजवलाय की मी माझा मुलगा संभाजी राजा तुमच्याकडे ओलीस टाकावा? अरे असा कोणता पराक्रम त्याने गाजवलाय की मी माझा मुलगा संभाजी महाराज तुमच्याकडे ओलीस टाकावा? तिथं बहादूर खानाचा वकील मान, जर तू इथून नाही गेलास बिनघोर चालते वा, नाहीतर मारले जाल, असं महाराजांनी तिथे ठामपणे सांगितलं. आणि मग तो वकील गेला बहादूर खानाच्याकडे, हुजूर मराठ्यांनी परत फसवलं म्हणलं आपल्याला. तो म्हटला परत फसवलं, ते काय सोनं नाणं देत आहे. औरंगजेबाचं पत्र आलं बहादूर खानाला. तो म्हणतोय तिथे, अरे बहादूर खान क्या हो गया? त्या पत्राला उत्तर देताना बहादूर खान म्हणतोय, कुछ नाही महाराज, मराठ्यांनी परत फसवलं म्हणलं आम्हाला. त्यावेळेस बहादूर खान म्हणतोय, अरे ते मराठे तुम्हाला फसवतात तरी कसे आणि तुम्ही फसतात तरी कसे? त्या त्या पत्राला उत्तर देताना म्हणतोय बहादूर खान, अरे महाराज ते मराठे हुजूर ते तो शिवाजी राजा त्या तुमच्या आग्र्याला सुद्धा आला होता, त्यावेळी जसं तुम्हाला फसवलं ना, तसंच आम्हाला इथं फसवलं, असं बहादूर खान म्हणतोय. त्यावेळेस हा जो पराक्रम आहे, हे युद्ध कलेचा महाराजांचा या इतिहासात सगळं ना, या इतिहासात जर रुजलो ना, अहो आपलं आयुष्य संपेल, पण महाराजांचा इतिहास आपल्याकडून वाचला जाणार नाही. आणि माझी एवढी पात्रता नाही, मी सांगते माझं अख्खं आयुष्य निघून जाईल, पण महाराजांचा इतिहास पूर्ण नाही होणार. पण जेवढा आपल्याकडून महाराजांना आपल्या महाराज